गपरे लाग ए घोड्या.
ह ह.
ही बघा, हे बघा, कोण आहे ये आदमी?
नाही, मामा आहे मामा. तुम्ही ना करण सारखं दिसतात.
कोणासारखं?
करण सारखं.
करण मामा.
होय.
आणि हे मामा सारखं दिसतंय, धूम मामा.
हे मोठे जरा करायला पाहिजेत असे मोठे. हे वाढवायला वाढवा मग. आणि हितलं ठेवायची व इथली मशी ठेवायची.
तोंड धुवा पारसे. तोंड धुवा.
हो, पण हितलं ठेवायचं होतं. हम्म, मग टक्कल करणार आहे का?
हम्म.
हा.
घर की खेती है, कभी भी कुछ भी करने का, उसमें क्या है?
ए बिया बिया.
अयो घोड्या.
आता छाती दुखते तुमची.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवर. तर आत्ता इथं बघितलं तुम्ही मागं की ह्यांनी बघा ही कटिंग केली अशी, तर सगळंच एकदम क्लीन केले. तर पण मला असं थोडंफार का होईना आवडती, म्हणून मी त्यांना तेच सांगत होते, म्हटलं थोडीफार तरी ठेवायची. तर त्यांनी म्हणले नाही, जरा वेगवेगळं असू दे, कायमच असतेच म्हणलं ते. मग आता बरं चालते, ठीक आहे म्हणलं, आता केले म्हणलं तर काय. तर इथं चाललंय आता दादूचं परीचं. आम्ही सकाळचं लवकरच उठून बसलो होतो आणि शाळेत जायचं होतं, ह्या दोघांना आवरायचं होतं आणि शाळेची तयारी करायची होती. तर दादूचं चाललेली मस्ती, त्यांच्या अंगावर नुसतं त्यांना वैताग देतो बघा. ते घरी आले की त्यांच्या पाठीमागं तो गुणगुण गुणगुणच चालूच असते बघा त्याची. आणि इकडं परीचंच आता परींना दादूला आंघोळ घालायची आणि शाळेचं आवरायचे आणि निघायचे, मग त्यांना सोडवायला जायचे. तर आता इथं बघा, आता सोडवायचे त्यांना. तर आता हे म्हणतात आवर पटकन उठकवर मला दाखवते म्हणते. तर फायनली दोघांचं पण आवरले, आंघोळ वगैरे घातलेत आणि खाली आलोय आम्ही. आता निघालोय त्यांना सोडवायला दोघांना पण. आम्ही दोघं पण सोडवायला जातो आणि घ्यायला मी येत असते. आणि आता बघा दादू इथं खुश आहे, इथं खुश दिसतोय, पण तो प्रत्येक वेळेस रडतोच, म्हणजे त्याच्या मूडवरच आहे सगळं. तो अजून सुद्धा रडतो, शाळेमध्ये जायला नकोच बोलतो, मला घरीच राहायचं. बाय बाय बाळा, ए दादू दीदीला बाय बाय कर.
बाय दीदी.
बाय बाय परी.
दीदी म्हणते.
थांबा हो, दीदीला जाऊ दे ना. थांब बाळा, इकडून दिसते दादू, थांब.
बाय बाय परी.
ए दीदी बोल.
बाय बाय दीदी, बाय बाय, बाय बाय दीदी.
किती बी वेळ आता बघणार आहे कारण.
चालली आता.
अयो गेली बाबा. बाय दीदी, बाय.
गेली का?
बाय दीदी.
आता कवर बास ना आता.
बाय दीदी.
जवळ दिसते तवर गेली. बघ दीदी रडत नाही, बघ कशी गुड गले का नाही दीदी? हम्म? हा.
मला नाही जायचं.
झाली का सुरुवात? याला शाळेतच नको म्हणतोय बघा. परी दीदी आपली रडती का? नाही रडत. हम्म? तू पण नाही रडायचं बाळा.
लाईक स्टार पण देत असते.
स्टार पण देतात ना, स्टार पण देतात. अजून काय काय देतात? चॉकलेट पण देतात.
हाताला चिटकून.
हातावर पण का देते? तू आतमध्ये बसतो म्हणून देते. नंतर तू टीचरचं ऐकतो म्हणून देते. टिफिन फिनिश करतो म्हणून देते तुला, माहिती ना? मग मग टिफिन फिनिश करणार ना? हा हो म्हणतो. आणि घर तिथं गेल्यावर बाहेर बसतो तिथं तुम्हाला. बाय बाय कर दादू. आपी दे आपी. बाय बाय पप्पाला दे. Bye bye.